आल्यास आपल्या जाधव मॅडमच्या उपक्रमाला म्हणजे इथे सोशल मीडियावर पाहून इथं त्यांनी भेट द्यावी असं जाता जाता त्यांच्या कार्यक्रमामध्ये जात असताना आल्या आणि आपल्या मुलांना, सर्व शाळेतील मुलांना त्यांच्या वतीनं खाऊ पण त्यांनी आणलेला आहे. या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं त्या मुलांना खाऊ पण देणार आहेत, तुमच्याशी हितगुज साधणार आहेत. तर या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रस्ताविक मी जाधव मॅडमना विनंती करतो की त्यांनी प्रस्ताविक
थेंबा थेंबामधून येते सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबामधून येते सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. पहा, आज आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपल्या शाळेला मुद्दामहून भेट देण्यासाठी दीपाताई आले आलेले आहेत. त्यांच्यासोबत
शिंदे मॅडम.
हा शिंदे मॅडम आलेले आहेत. आणि ह्या जवळपास महिना दोन महिन्यापूर्वी मला ह्यांचा कॉल आला होता. आमचा कॉन्टॅक्ट दोन महिन्यापूर्वी झालेला आहे आणि त्यांनी आपल्या शाळेचं तोंड भरून कौतुक केलं. आणि कौतुकच नाही तर आज त्यांनी येऊन पाठीवर जे आपल्या सगळ्यांतर्फे माझ्या पाठीवर जे शाबासकीची थाप दिली, मला अक्षरशः गहीवरून आलं की बाबा आपण काम तर करतो, सगळेच काम करतात, परंतु त्याची दखल कुणीतरी घेत आहे. त्यांच्या मोठ्या मनाने त्यांनी इथं आल्या, त्यांचं बिझी शेड्यूल आहे त्यांचं, आज पुढं त्यांची सगळे लोक वाट पाहत आहेत, परंतु तरी पण त्यांनी आपल्या शाळेला भेट देण्यासाठी ह्या चिमुकल्यांना त्यांनी खाऊ आणला आहे. आपल्या शाळेला भेट देऊन पुढं जाऊ असं त्यांच्या मनात विचार आला. नाहीतरी त्यांचं सरांनी सांगितलं तुम्हाला आता की त्यांचं कार्य खूप मोठं आहे. त्यांनी समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं आणि आता बोलत असताना त्यांनी सांगितलं की राजकारण दुय्यम, प्रथम मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्रातली आवड आहे, लहान मुलांची आवड आहे. त्यांच्याशी मी जेव्हा पाठीमागे बोलले होते तेव्हाही मला त्यांच्या बोलण्यातून मुलांबद्दलची आत्मीयता, शिक्षणा शिक्षकांबद्दलची शिक्षणाबद्दलची आत्मीयता दिसून आली. आणि त्यांच्या ह्या मोठ्या मनाला, त्यांच्या त्यांनी जे मला शाबासकीची आता थाप दिली, त्यांच्या पाठीवरून जेव्हा माझ्या पाठीवर जेव्हा त्यांचा हात होता, मला एवढं मोठं बळ येत होतं सांगू शकत नाही. मला असं वाटायचं की मला चला की आपण काम करतोय, आपल्या पाठीशी कोणाची तरी थाप आहे, तर आणखीन प्रबलन मिळालं, आणखीन खूप काय करून काय नाही असं झालं. तर त्यांच्या त्यांनी जे आमचं स्वागत केलं, आज महिला दिनाचं औचित्य साधून जे सत्कार केला, मी म्हणजे आयुष्यभर लक्षात ठेवीन, आयुष्यभर ऋणी राहीन त्यांची. का तर एक प्रेरणा घेऊन, त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आणखीन त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत माझ्याकडून की आणखीन तुम्ही करावं, त्यांनी हे सत्कार केलाय म्हणजे मला आणखीन तुम्ही चांगलं करा असं त्यांनी प्रबलन देण्यासाठी हे केलेलं आहे. मग त्यांच्या अपेक्षांना खरं उतरण्याचा प्रयत्न मी आयुष्यभर करेन. हा जो वसा घेतला आहे तो मी कधी टाकणार नाही. कितीही मला अडचणी आल्या, कितीही त्रास सहन करावा लागला तरी मी हे करणार. आता आपण करतच असतो, आमच्या शाळेतले सर्व शिक्षक करतात, झेडपीचे शिक्षक असतील, संस्थेचे असतील, कोणतेही शिक्षक असतील, गुरु शेवटी गुरुच असतो, तो प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यातली त्यात मी फक्त त्यांच्या अडचणी थोडंसं कॅमेऱ्यापुढे टाकण्याचा प्रयत्न केला, कळत नकळत गोष्टी झाल्या पण त्यांच्या मनाला भोवल्या. शेवटी जे मातृहृदयी मन असतं, ज्याच्या मनामध्ये प्रेमाचा झरा वाहत असतो, त्यांच्या मनाला हृदयाला ह्या गोष्टी भिडतात आणि त्यांना तुमची डोर, तुमच्यासोबतची जी नाळ असते, मायलेकराची नाळ नाळ जशी असते तशी त्या आई आहेत आणि त्यांनी बरोबर ते तुम्ही त्यांना ओढून आणलं असं, त्या पुढं जाऊ शकल्या नाही, आपल्या धावडीला सोडून पुढं जाऊ शकल्या नाही, तर त्यांच्यासाठी छान छान सुंदर सुंदर टाळ्या वाजवूया. One two three start. आता खूप सारं काही बोलायचं तर खूप आहे, परंतु त्यांना खूप घाई असल्यामुळं मी जास्त काही बोलत नाही. फक्त एवढंच सांगते की तुम्ही जे आमच्याकडून अपेक्षित आहे तुमचं ते आम्ही पूर्ण करू. पुढं बघा बाळांनो, आणि तुम्ही जे आमच्या मुलांसाठी केलं, तुम्ही इथं आलात, आम्हाला मुलांचा आणि आमचा आनंद या गगनात मावत नाहीये, आम्ही खूप आनंदी आहोत.
पुढं बघा.
तुम्हाला आम्ही ह्या म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक दोन गाणे बसवले आहेत मुलींचे, ते पहा, तुम्हाला ते आवडतील.
पुढं सरक, पुढं सरक,
तर तेवढे दोन गाणे आम्ही घेऊ आणि तुमचं काही मनोगत असेल, खाऊ वाटप असेल तेवढं घेऊन तुम्हाला आम्ही निरोप देऊ, कारण तुम्हाला पुढची घाई आहे, आम्हाला कळती तळमळ, त्यामुळे.
बोल ना, चालू.
तुमच्या वर्गातल्या मुलांचं ओळख करून द्या मला.
हा, आता माझ्या वर्गातल्या मुलांची ओळख.
ए पहिली दुसरीचे
एक एक सगळे.
हा, ही रांग आमचीच आहे.
मुलं उभा राहा रे, उभा राहा. पहिली मुलींचे, पहिली आणि दुसरीचे मुलं उभा राहा.
आज छान तयार होऊन आले बाबा, छान छान, किती छान दिसत आहेत सगळे.
हा
ए झमडी नाही आली का ग?
हं?
ए झमडे पुढे ये, ये झमडे चल पुढे.
पुढे या, पुढे या. ए मुली पुढे या, चला चला पुढे या मुली सगळे, जा पुढे त्या रांगेनं पुढे जा.
हा, इथे यायचं, त्यांना तुमचं नाव सांगायचं आणि जायचं. ये.
एकेकालाच बोलून घेते.
हा, म्हणजे
थोडं मग आणले दूध किंवा चहा असं मुलांना घ्यायला बरं, आणि बिस्किटचा पुडा आणि मग आणले हं? सगळ्यांना आणले.
आहे आहे आहे.
घे.
हा, तू सांग मशिरा, मी मशिरा म्हण.
बर बर, छान छान.
कॅम कॅमेरा इथे फोटो द्या, फोटो द्या इकडे.
ए बेटा ती हे घे ना व्हिडिओ घे, असंच घ्यायलास ना.
पूजा, बर,
मुलाकडे द्या, काय का नाही मुलाकडे काय?
छान अभ्यास करते ना
जोरात नाव सांगा.
ए पियुष घ्यायला ना तू
वैष्णव.
टाळ्या वाजवा.
आणखी कोणाला येते?
जमती म्हणतात म्हणा मला,
ही झमडी का?
फोटो
बाई बाई तिला झमडी म्हणतात ना?
पाया पड ना.
फोटो काढायचा. हा
खरं खरं सृष्टी.
हो गो ग
व्यवस्थित.
आडवा हा.
धर वैष्णवी, किती छान साडी घातली.
नाव सांगायचं, नमस्कार करायचा.
अं?
जोरात म्हणायचं.
आज काय मूड नाही का?
ती तशीच आहे, थोडी आबोल आहे ती.
बोलत नाही. घे घे,
हा, घे हातात घे तुझ्या.
हा घे बेटा.
हा, नमस्कार कर असं.
जाऊ दे.
हा,
हा, सांग नाव सांग.
गीतांजली खूप छान दिसायला लागली बाबा.
चला
thank you म्हण की.
तू तर खूप गप्पा मारते, मी पाहिलं तुझं फेसबुकवर.
डोक्यावर पदर बघा.
हा, गप्पिष्ट आहे बोलायला, है ना?
ए तू थांब बरं, थांब.
तिथं थांब, तिथं थांब.
तुझं नाव?
सांग ना, नाव सांग ना.
हा, सुमेधा. वा, छान दिसते. हा, सगळेच येऊ द्या आता एक
डोळे बघा ना.
चला रे मुलं जा,
हा.
थांब, मी व्हिडिओ
मुलं जा.
पटपट या.
केला होता, आता एक फोटो घेते, जा तू.
ए थांबा तुम्ही मुलं थांबा, तुम्ही नाही, ते उभा पहिले दुसरीचे जा पुढे जा.